हॅलो एव्हरीवन, आज आपण करणार आहोत भरलेलं कारलं. त्यासाठी कारले घेतली. कढईमध्ये एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा लिंबू आणि एक चमचाभर मीठ. लिंबू आणि मीठ टाकल्यानंतर काय होतं, आपल्या कारल्याचा जो कडवटपणा आहे तो निघून जातो. सो कारलं आधी पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं. एक पाच ते दहा मिनिट कारलं शिजू द्यायचं. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. वाटणासाठी खोबरं, सात ते आठ मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, पाच ते सहा लवंग, सहा ते सात काळी मिरी, दोन दालचिनीचे तुकडे आणि कोथिंबीर. हे आपण सर्व बारीक वाटून घेऊया. वाटण तयार आहे, बघू शकता. यानंतर आपण जे वाटण काढून घेतले आहे ते थोडं आणि शेंगदाण्याचा कूट हे आपण मिक्स करून कारल्यांमध्ये भरणार आहोत. जसं की आपण भरलं वांग जसं करतो त्याच पद्धतीने कारल्यांमध्ये आपण हे वाटण भरणार आहोत. छान असं सर्व कारल्यांमध्ये हे वाटण भरून घ्यायचं. यानंतर फोडणीसाठी दोन चमचे तेल, थोडीशी मोहरी चांगली तडतडू द्यायची. दोन चमचे आपण जे वाटण काढलं आहे ते वाटण छान परतून घ्यायचं. आणि ही रेसिपी माझ्या मम्मीची आहे. खूप टेस्टी कारलं होतं, जरूर करून पहा. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे धनेपूड, थोडीशी हळद, जिरा पावडर. तुम्ही घरगुती जिराचाही वापर करू शकता. माझ्याकडे जिरा पावडर होती, सो मी ती यूज केली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. यानंतर आपण यामध्ये जे आपण कारले भरून घेतलेले आहेत ते आपण टाकणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आणि जे राहिलेलं वाटण आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण या कारल्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये थोडासा थिकनेसपणा येतो. बघू शकता तुम्ही, कारल्याची भाजी तयार आहे. जरूर करून पहा. Thank you.